नमस्कार, स्वागत तुमचं रोखठोकमध्ये. मी अशोक वानखडे. एप्रिल महिना संपला, लाडक्या बहिणी चातकासारख्या वाट पाहतायत. भावाचा खिसा कधी खाली होतो, भाव कधी 1500 रुपये पाठवतो. पण आता मे सुरू झाला आणि शेवटी त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला 2-4 दिवसात पैसे मिळतील. मार्चमध्ये जवळजवळ 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींना पैसा द्यावा लागला महाराष्ट्र सरकारला, हे सगळे फिल्टर्स वगैरे वापरून. आणि याच्या अगोदर फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचं एकत्रच दिलं, त्यामुळं महिला बाल विकास मंत्रालयाकडे पैशाची भयानक चुणचुण आहे. अर्थमंत्री निवडणूक जिंकून तर आलेत, 2100 रुपयाच्या फोकनाड्या मारून आलेत, लाडक्या बहिणींनी खूप ठप्पे लावले, पण आता पैसे देताना नाकी नऊ येत आहेत. फेब्रुवारी मार्च एकत्र, आता बहिणींना वाटलं की एप्रिल आणि मे एकत्र येतील, पण बहुतेक तो एप्रिलचाच मिळेल, कारण सरकारकडे पैसा नाही. महाराष्ट्र सरकारवर भरपूर कर्ज आहे, खर्च भरपूर आहेत आणि दरमहा लाडक्या बहिणीसाठी जवळजवळ 3,960 कोटी खर्च होतात, म्हणजे जवळजवळ 48,000 करोड रुपये वर्षाला द्यावे लागतील. त्यामुळे ती 2100 देतो हे तर आता फार दूरची गोष्ट राहिली. आता बहिणींना पण समजलं की भाऊ आमचा बिना हिशोबाई बोलला, मोठमोठ्या निवडणुकीत जशा मोठमोठ्या गोष्टी करतात तशा करून भाऊ गेला. भावाची खरोखरच ऐपात नाही 1500 रुपये देण्याची, मला कुथून पाथून तो 1500 रुपये देतोय. पण या 1500 रुपयाच्या चक्करमध्ये मंत्रिमंडळात भांडणं भरपूर आहेत. सामाजिक न्यायमंत्री आहे संजय शिरसाट, ते बिचारे इतके वैतागून गेले की ते म्हणाले मी मुख्यमंत्र्याशी गोष्टी करतो ना जाऊन, तुम्हाला हा सामाजिक न्याय मंत्रालय नकोच असेल तर बंदच करून टाका ना, कशाला तुम्ही हे नाटक करता.
कारण ह्या लाडक्या बहिणीचा भार मॅक्झिमम या मंत्रालयावर पडतो. आता 2025-2026 मध्ये अनुसूचित जातीसाठी जवळजवळ 22,658 करोड रुपयाचं कर्ज म्हणजे हे त्यांना अलॉटमेंट झालं होतं बजेटमध्ये, त्यांचा वाटा होता. आणि अनुसूचित जनजातीसाठी जवळजवळ 21,495 कोटी रुपये. आता सामाजिक न्याय विशेष सहायता विभाग जो आहे त्याला 3,960 करोड रुपये त्यातले अलॉट झाले. आता 3,960 करोड रुपयामधले प्रत्येक महिन्याला जर 410 कोटी 30 लाख रुपये जर जात असतील लाडक्या बहिणीच्या नावाखाली, तर ते 3,960 कोटीपेक्षा जास्त पैसा होतो. आदिवासी विकास खात्यातला जवळजवळ 335 कोटी 70 लाख रुपये प्रत्येक महिन्याला त्यांचा वर्ग होतो तिकडे, जे तिकडे ट्रान्सफर होतो, तो पण जवळजवळ 3,000 कोटीच्या आसपास वर्षाला. म्हणजे 3 आणि 4 5 8,000 कोटी रुपये तर ते तसेच महिला बाल विकास मंत्रालयाला ते गिफ्ट म्हणून देतात. आता त्यात अधिकारी त्यांना शहाणपणे सांगतात की साहेब, ज्या महिलांना, ज्या बहिणी आहेत आपल्या लाडक्या, त्या लाडक्या बहिणीमध्ये काही आदिवासी पण आहेत, जनजाती आदिवासी म्हणजे अनुसूचित जनजातीचे आहेत, काही अनुसूचित जातीचे आहेत. त्यामुळं अनुसूचित जनजातीच्या महिलांना तुम्ही पैसे द्यायचे का लाडकी बहीण? आणि ज्या अनुसूचित जनजातीच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा बोजा सामाजिक न्याय मंत्रालयावर, त्यामुळं त्यांचं बाकीच्या योजना ज्या आहेत त्याला कात्री लागलेली आहे. त्यामुळं माझ्या डिपार्टमेंटचे पैसे, आणि ते संजय शिरसाट म्हणाले की अहो हे म्हणजे हे गैरकानूनी आहे, ते कायदा संमत नाहीच आहे. अर्थ मंत्रालयाला जर असं वाटत असेल तर बजेटमध्ये अलॉट केलेला पैसा तुम्ही दुसऱ्या कामासाठी त्याला डायव्हर्ट करता, हे कायद्याला धरून नाही आहे, बेकायदेशीर काम आहे हे. पण यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मौन आहेत. तसं पाहिलं तर संजय शिरसाट त्यांचा माणूस, त्यांना भांडायला पाहिजे त्याच्यासाठी, पण ते मौन आहेत. तिकडे अजितदादा पवारांनी निवडणुकीचे निकाल आले तेव्हाच सांगितलं होतं की जसे जसे निकाल आमच्याकडे फिरत होते आणि आम्हाला आता कळलं होतं की आम्ही सत्तेत येणार, तेव्हाच मला धडकी भरली होती की आता एवढे आपण जे बोललो ते कसं करायचं. पण शेवटी त्यांनी म्हणजे या महायुतीने निर्लज्ज होऊन सांगितलं की ते 2100 रुपये आम्ही बोललो होतो, आम्हाला माफ करा, आता आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे आमच्या बोलण्यावर याच्यापुढे तुम्ही विश्वास ठेवावा एवढं की गॅरंटी नाही. आम्ही बोललो नाही करू शकत, आता काय करणार? एक वेळा ते सत्तेत बसले जातात. असा तर कायदा नाही ना की तुम्ही घोषणापत्रात ज्या घोषणा केल्या त्या पुऱ्या जर झाल्या नाही तर तुम्हाला सत्तेतनं उतरावं लागेल. नाही, त्या घोषणापत्राला काहीही कायद्याचं संरक्षण नाही. म्हणजे जेवढ्या फोकणाळ्या मारायचं, जेवढ्या खोटं बोलायचं, तेवढं तुम्ही त्या घोषणापत्रात खोटं बोलून लोकांना सांगू शकता. आणि खोटं बोलण्यासाठी काही मर्यादा कुठल्या पदाची नाही आहे. पंतप्रधान सुद्धा येऊन 6,000 रुपये सोयाबीनला देतो म्हणून खोटं बोलून गेले. जेव्हा पंतप्रधानच खोटं बोलतात तेव्हा बाकीचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री वगैरे काय आहे हे सगळे, ते आलंच त्याच्यात. महाराष्ट्र सरकारकडे खरोखरच पैशाची चणचण आहे. त्यात तो मार्ग काढ, तो मार्ग काढ, रस्त्यावरचे टेंडर काढून, मोठमोठे टेंडर काढून जबरदस्त खर्च चालू आहे, तिथे लूटपाट चालू आहे. आणि मधामधात हे इव्हेंट करण्याची, म्हणजे जेव्हापासून मोदीजी आले तेव्हापासून हे सगळी सरकार डबल इंजिनची इव्हेंट जीवी झालेली आहेत. आता करोडो रुपये खर्च होणार 6 तारखेला, 6 मेला चालू झालाय खर्च. 6 मेला चोंडी हे अहिल्याबाईंचं जन्मगाव आहे, त्या गावी जामखेड तालुक्यात आता मंत्रिमंडळाची बैठक होणार. त्यासाठी आता मोठा 265 बाय 132 फुटाचा जर्मन हँगरचा मोठा अद्ययावत टेंट उभारला जाणार आणि त्या tent air condition fireproof tent आहे तो. त्या टेंटमध्ये मंत्रिमंडळाची बैठक होणार, मग मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचे दालनं होणार, पत्रकारांसाठी व्यवस्था होणार, मुख्यमंत्र्यांना भेटायला, मंत्र्यांना भेटायला येणाऱ्या लोकांची, त्या अधिकाऱ्यांची, आमचे 40 मंत्री आहेत, जवळजवळ एक 40-42 मंत्री आहेत, त्या मंत्र्यांपैकी सगळेच मंत्री तिथे हजेरी लावणार. त्यानंतर मग बाकी सगळं कामं तुम्ही करायची, म्हणजे त्यांचे ते अधिकारी, त्यांचे PA, PS, personal staff, त्या सगळ्यांचं जेवण, त्या सगळ्यांची व्यवस्था. तिकडे रस्ते चकाचक व्हायला लागले चोंडीचे.
तिकडे गेस्ट हाऊसमध्ये सगळी व्यवस्था करा. करोडो करोडो रुपये का चुरळा आहे. आणि त्यांनी काय होणार? देवी अहिल्याच्या प्रती आम्ही आदर दाखवायसाठी देवी अहिल्याच्या गावी जाऊन मंत्रिमंडळाची बैठक घेऊन तुम्ही आदर दाखवू शकत नाही. तुम्हाला जर खरोखरच देवी अहिल्याला श्रद्धांजली द्यायची असली, आदरांजली द्यायची असली, तर देवी अहिल्यांचं जे ऍडमिनिस्ट्रेशनचं प्रशासकीय मॉडेल होतं ते अतिशय सुंदर होतं, त्याला वापरायचं. आपलं प्रशासन शून्य आहे. महाराष्ट्र फ्री फॉर ऑल झालेला आहे सगळ्यांना. भ्रष्टाचार एकदम उच्चतम श्रेणीमध्ये बसतोय. फक्त देवी अहिल्याचं नाव घ्यायचं, धनगर समाजाला चाचपण्याची गोष्टी करायच्या आणि धनगर समाजाचे जे जाणकार नेता होते त्यांना बर्फात लावायचं. मग नवीन एखादा राम शिंदे सारखा माणसाला पुढे आणण्याचा प्रयत्न करायचा, स्थापित नेत्यांना खतम करायचं. हेच काय फडणवीसांचं धोरण आहे का? हा एक प्रश्न आहे. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.